सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, नवरात्राचे घट आता आपल्याला हलवायचे आहेत. तर ते केव्हा हलवायचे, त्याची पद्धत काय असते आणि नवमीला हलवायचे की दसऱ्याला हलवायचे, दसरा केव्हा आहे, उपवास सोडताना आपण काय खायचं, सर्वप्रथम घट हलवताना कोणत्या दिशेला हलवायचा आणि जे निर्माल्य आहे म्हणजे काही नारळ वगैरे आहे, काही वटीचं सामान आहे, त्यानंतर अखंड दिव्याचं काय करायचं आपल्याला, पूर्णाचे आरत्या कधी करायच्या, तर या पद्धतीचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप छोटा बनवलेला आहे, त्या कारणानं तुम्ही पटकन पाहून करू शकता, कारण नवरात्रीच्या दिवसामध्ये सर्वांनाच गडबड असते. तर बघा, आज होम पेटणार आहे. तर आज अष्टमी आहे. तर अष्टमी काल लागलेली आहे संध्याकाळी 4 वाजून 32 मिनिटानंतर आणि आज ती 6 वाजून 7 मिनिटापर्यंत आहे आणि नंतर नवमी लागणार आहे आणि ती नवमी असणार आहे 7 वाजून 2 मिनिटापर्यंत आणि आज संध्याकाळीच दशमी लागणार आहे. म्हणजे उद्या संध्याकाळीच नवमी 7 वाजून 2 मिनिटानंतर संपल्यानंतरच दशमी लागणार आहे. तर ती 2 तारखेला दिवसभर आहे. 1 तारखेला संध्याकाळी 7 वाजून 2 मिनिटानंतर दशमी लागणार आहे. तर बघा, आता घट केव्हा हलवायचे, आपल्या कुळाचाराप्रमाणे आपला कुळाचार केव्हा असतो त्याप्रमाणे करायचं असते. बघा, खूप सारे यूट्यूबवर व्हिडिओ आहे, तर त्या पद्धतीनं न करता आपले जे पूर्वज असतात, आपल्याला जर कुळाचार माहीत असेल तर त्या पद्धतीनेच आपल्याला कुळाचार करायचा असतो, त्याच्यामध्ये बदल करायचा नसतो. प्रत्येक ठिकाणी थोडासा इकडे तिकडे कुळाचार असतो, पण जे आपले पूर्वज करत आलेला आहे तो कुळाचार करायचा. बघा, आपल्याला घट हलवताना तो उत्तर दिशेला हलवायचा असतो, म्हणजे आपली जी प्रगती आहे ते उत्तरोत्तर झाली पाहिजे, त्या कारणानं आपल्याला उत्तर दिशेला घट हलवायचा असतो. आणि उपवास सोडताना आपल्याला सर्वप्रथम काहीतरी गोड पदार्थ आपल्याला खायचा असतो. त्यानंतर जे घटावरील नारळ आहे ते नारळ आपल्याला ते नारळ जे आहे आपल्याला ते वर्षभर आपण घटाकरता वापरू शकतो. म्हणजे जो मंगल कलश आपण लावत असतो तर तो जे नारळ खराब झाला, जो मंगल कलशाचा नारळ आहे तो खराब झाल्याच्या नंतर आपण हा नारळ वापरू शकतो. तर त्या कारणानं तुम्ही एका लाल कपड्यात हा नारळ घरात मध्यभागी बांधूनसुद्धा ठेवू शकता, नाहीतर तुम्ही प्रसाद म्हणून फोडूनसुद्धा खाऊ शकता. तर प्रसाद खाताना एक काळजी करायची, तो प्रसाद घरातल्यांनीच खायचा असतो, कारण बाहेरच्यांना तो प्रसाद द्यायचा नसतो. 9 दिवस आपण त्याच्यावर खूप सारी सेवा केलेली असते. 9 दिवसात जो काही कुळाचार झालेला असतो तो आपल्या कुळधर्माचा असतो आणि त्याचा प्रसाद आपल्या घरातल्यांनीच खायचा असतो. बाहेर जर एखाद्या वेळेस आपण जर दिला आणि त्या माणसाने जर काही खाल्लं असेल, म्हणजे मांस वगैरे जर काही खाल्लं असेल तर त्याचा आपल्याला दोष लागत असतो. त्या कारणानं असे जे महत्त्वाचे जे प्रसाद असतात ते घरीच खायचे असतात, घरच्यांनीच खायचे असतात. तर त्यानंतर त्या तांदळाचं काय करायचं, तुम्ही त्याची खीर बनवून खाऊ शकता. गटाखालील तांदळाची तुम्ही खीर खाऊ शकता. त्यानंतर जो आपण घट बसवलेला आहे त्यामध्ये ते धान पेरलेलं आहे, तर त्या धानाचं काय करू शकतो आपण, एखाद्या चांगल्या ठिकाणी आपण तो धान नेऊन टाकायचा आहे. एखाद्या झाडा ठिकाणी किंवा शेत असेल तर शेतात टाकला तर अतिउत्तम, कारण आपल्या शेतातसुद्धा म्हणजे पीक आहे त्या पिकाला खूप भरभराट मिळते आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या शेतातलं पीक येत असते. तर तुम्ही शेतात जर टाकत असाल तर अतिउत्तम. त्यानंतर अखंड दिव्याचं काय करायचं, तर अखंड दिवा जोपर्यंत समजा आपण आता आज अष्टमी आहे, उद्या नवमी आहे, खूप मोठा जर दिवा लावला असेल तुम्ही 24 तास जर तेल पुरणारा दिवा असतो आपला, तर त्यामध्ये उद्या दिवसभर आपल्याला सकाळी तेल टाकून द्यायचं आहे. आज संध्याकाळीच आपल्याला तेल टाकून ठेवायचं आहे. उद्या नाही टाकलं तरी आपली नवमी झाल्याच्या नंतर आपला घट हलल्याच्या नंतर तो दिवा आपोआप शांत होतो, आपल्याला विझवायची गरज पडत नाही. तर ही चूक करू नका की हातानं दिवा हातानं विझवू नका, तोंडाने फुकू नका. तो दिवा जोपर्यंत तेवत आहे तोपर्यंत तेवू द्या त्याला, म्हणजे जेव्हा शांत झाला तेव्हा त्याच्यातील वात काढून घ्या. ती वात पूर्ण जाळायची असते बाजूला टाकून, तर ती वात जी बाहेर काढायची आणि पूर्ण बाहेर टाकून ती जाळायची असते. तुम्ही इकडे तिकडे त्या वातीलासुद्धा फेकू नका. त्यानंतर दिवा स्वच्छ करून तुम्ही नंतर वापरात घेऊ शकता. तर या पद्धतीने अखंड दिव्याचं आपल्याला करायचं आहे. नंतर बघा आपल्याला घट हलवताना उत्तर दिशेला हलवायचा आहे, उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी. त्यानंतर घट केव्हा हलवायचा, तर आपल्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही काही ठिकाणी बघा सप्तमीला घट हलवलेले आहेत. तर 9 दिवस नवरात्र हे 9 दिवसाचं असते, पण कुळाचार असतो, त्या कुळाचाराप्रमाणे जे ते लोकं करत असतात, त्याच्यामध्ये काही आपल्याला बदल करता येत नाही. तर आमच्याकडे बघा नवमीला घट हलतात, नवमीला फुलोरा बांधला जातो सकाळी, त्यानंतर पूर्णावरणाचे नैवेद्य वगैरे होतात, संध्याकाळी आरती होते. आरती झाल्याच्या नंतर आम्ही रात्री 12च्या अगोदर घट हलवत असतो, म्हणजे पूर्ण 9 दिवस घेत असतो नवरात्रीचे. अशा पद्धतीने आमचा कुळाचार आहे. तर आपापल्या पद्धतीचा काय कुळाचार असतो त्या पद्धतीने आपल्याला करायचं असते. बघा कसं आहे, कुठे उद्या नवमीच्या दिवशी ना उद्या 12 वाजताच घट हलणार आहेत, कुठे असा कुळाचार आहे. नवमीला म्हणजे नवव्या दिवसात नैवेद्य वगैरे करायचा आणि घट हलवून घ्यायचा का, कुठे असं आहे. कुठे दशमीला 9 दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर दसऱ्याच्या सकाळीच घट हलवून वगैरे मग संध्याकाळी दसऱ्याची पूजा करतात, कुठे असं पण आहे. तर तो आपापला कुळाचार असतो, त्या पद्धतीनं करत असतात. तर तुमचा जसा कुळाचार असेल त्या पद्धतीने तुम्ही करायचा आहे. बघा व्हिडिओ पाहत म्हणजे भरपूर सारे यूट्यूबवर व्हिडिओ आहे, तर त्या पद्धतीने आपण कोणी काय सांगत आहे त्या पद्धतीने जर कुलाचार करत बसलो, माहीत नसेल तर मग काही हरकत नाही, आपल्याला माहीतच नाही आहे, पण तुम्हाला माहीत असेल तर त्याच पद्धतीनं तुम्ही कुळाचार करायचा असतो. कुळाचारामध्ये काही बदल करायचा नसतो. असं झालं आपल्या घट हलवण्याच्या संदर्भात माहिती. त्यानंतर बघा पुरणाचे नैवेद्य आपल्याला आरतीसाठी करायचे असतात. तर काही ठिकाणी पुरण बनवून घ्यायचं सकाळी आपल्याला नवमीच्या दिवशी थोडंसं. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटीवर आपल्याला ते पुरण असं थापायचं, ज्याप्रमाणे भाकरी आपण थापतो त्याप्रमाणे. आणि त्यामध्ये असे 11 असे गड्डे करायचे, म्हणजे होल करायचे. आणि जे फुलवाती असतात तर प्रत्येक ठिकाणी 2-2 फुलवाती ठेवायच्या, म्हणजे 20 फुलवाती. आणि जे शेवटचा दिवा असतो त्यामध्ये एक फुलवात ठेवायची, म्हणजे 21 फुलवाती. म्हणजे 10 गड्ड्यामध्ये 2-2 फुलवाती ठेवल्या तर 20 फुलवाती आणि एकामध्ये एक ठेवली तर 21 फुलवाती. तर आमच्याकडे या पद्धतीने आरती केली जाते. आम्ही 21 फुलवातीची आरती पुरण थापून वगैरे त्याच्यामध्ये गड्डे करून या पद्धतीने लावत असतो. प्रत्येक ज्या 2 फुलवाती घ्यायच्या त्यांचा एक संच बनवायचा, तो तुपामध्ये बुडवायचा आणि एका गड्ड्यामध्ये ठेवायचा. 11 गड्डे पाडायचे, 10मध्ये 2-2 ठेवले तर 20 होतात आणि एकामध्ये एकच ठेवायचा, त्यामध्ये 2 ठेवले तर 22 होतात, तर ते एकच ठेवायचा म्हणजे 21 पूर्ण होतात. काही ठिकाणी 11 अखंड दिवे बनवले जातात, म्हणजे ज्या पद्धतीनं बघा कणकेचे दिवे आपण बनवतो ना त्या पद्धतीनं दिवे बनवल्या जातात. तर त्या पद्धतीनं न बनवता आमच्याकडे असं बनवतात. तुमच्याकडे जर कणकेसारखे पुरणाचे नैवेद्य बनवतात, दिवे बनवत असतील तर त्या पद्धतीनं तुम्ही बनवायचे आहेत. आणि त्या पद्धतीनं आपल्याला त्यामध्ये आरती लावायची आहे. देवीची संध्याकाळी आरती करायची आहे आपल्याला, शांततेने सगळ्यांनी आरती करायची आहे. आरतीच्या टाईमला परिवारातील सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आणि नवरात्रीची शेवटची आरती या वर्षाची आपल्याला सहकुटुंब करायची असते. बघा, दगदगीच्या दिवसामध्ये सहकुटुंब इतक्या दिवस जर तुमच्याकडून आरत्या करणं नाही झाल्या तर निदान नवरात्रीच्या शेवटच्या संध्याकाळची आपण जेव्हा घट हलवत असतो त्या अगोदरची आरती आपल्याला घ्यायची असते. मग सर्व कुटुंबियांनी मिळून घ्यायची. मग आरती झाल्या झाल्याच घट हलवायचा का तर नाही, आरती वगैरे करायची, नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि आपल्या घरात जे काही बनतं म्हणजे जे काही नैवेद्यासाठी तुम्ही बनवणार आहात तर तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा. त्यामध्ये आवर्जून आपल्याला खीर दाखवायची आहे. पुरणाचे दिवे हे नैवेद्य म्हणून वापरले जातात. तर पुरणाच्या दिव्याची आरती झाल्याच्या नंतर आपल्याला जे पुरणाचे दिवे आहे त्यामध्ये थोडंसं बघा का म्हणजे दिवे लागल्यामुळे ना काजळी येते. तर तुम्ही पुरण जर थापून करणार असाल किंवा आरती करणार असाल, दिवे बनवणार असाल कणकीसारखे, तर एका मोठ्या ताटामध्ये ते छोटं ताट ठेवून आरती करा, कारण ते गरम होते. नंतर मग आरती करता करता आपल्याला आरती खाली ठेवता येत नाही. आरती खाली ठेवण्याचा सुद्धा विधी आहे, तो मी शॉर्टमध्ये आपल्या व्हिडिओ शॉर्टमध्ये टाकलेला आहे. बघा, जेव्हा आपण आरती करतो आणि आरती जेव्हा आपल्याला जमिनीवर ठेवायची असते तेव्हा काय पद्धत असते त्याचा व्हिडिओ मी आपल्या शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे.
तर त्या पद्धतीनं आपल्याला आरती खाली ठेवायची असते. आपण एकदम आरती खाली ठेवू शकत नाही, त्या कारणानं आपल्याला ती काळजी घ्यायची. त्यानंतर ते पुरणाचे जे काळं काळं झालेलं असते ते पूर्ण काढून घ्यायचं. जे भाजलेला भाग असतो पुरणाचा तो पूर्ण काढून घ्यायचा आणि बाकीचं जे आहे तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी थोडा थोडा नैवेद्य म्हणून घ्यायचा. आता नैवेद्य घेऊन थोडंफार उरलं मग काय करायचं, तर ते आपल्या आपल्या घरी जी गाय वगैरे असेल तर तिला द्यायचं. जास्त उरलं असेल तर तिलासुद्धा देऊन तुम्ही द्यायचं. आणि जे काळा काळा भाग आहे तो द्यायचा नाही गाईला, तो आपल्याला निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये किंवा मग एखाद्या शेतामध्ये किंवा एखाद्या झाडाच्या खाली टाकले तर मुंग्या होतात, तिथे बुरशी लागते झाडाला, तिथे टाकू नका. शेतामध्ये किंवा मग वाहत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. बघा, जेव्हा आपण पूजा पाठ वगैरे करत असतो ना तेव्हा आपल्याला आपल्या निसर्गाची पण काळजी घ्यायची असते. आपण फक्त देवदेव करायचा आणि त्यातून आपल्या हातून देव करताना निसर्गाला हानी नाही झाली पाहिजे याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची असते. कारण निसर्गच सगळं काही आहे, निसर्गाने सगळं काही गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत तर त्या जपायच्या असतात, तर त्या पण देवीच असतात. तर अशा पद्धतीने घट केव्हा हलवायचा आणि काय विधी आहे, त्यानंतर सामानाचं काय करायचं या पद्धतीचा सगळा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला आहे. त्यानंतर कुंकू मार्चन केलेलं असेल तर ते कुंकू कसं ठेवायचं तो सुद्धा व्हिडिओ आहे, तर तो चॅनलवर जाऊन पहा. तर बघा, माझे चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत श्री स्वामी.